की चौदा गाव हे प्रथमतः नवी मुंबई महापालिकेवर सुरुवातीला त्या गावकऱ्यांचं म्हणणं चौदा गावांचं नवी मुंबई महानगरपालिकेत आम्हाला घेऊ नये, परंतु शासनाने त्यावेळेला तो निर्णय घेतला, कोणाच्या सांगण्यावरून घेतला, कोण त्याला जबाबदार आहे तर त्यांनाच माहिती. परंतु त्या ठिकाणी महानगरपालिकेच्याकडे आल्यानंतर महानगरपालिकेने कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी संपवले, परंतु तिथल्या गावकऱ्यांची अजिबात इच्छा नव्हती की ही गावं नवी मुंबई महापालिकेत राहावी म्हणून. म्हणून त्यांनी याच्यावर संघर्ष केला, त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी घडल्या, मोर्चे निघाले, निदर्शनं झाली. मग पुन्हा त्या चौदा गावांना महानगरपालिकेतनं त्या ठिकाणी काढून टाकलं. आता पुन्हा महानगरपालिकेकडे आता हट्ट धरलेला आहे. ते हट्ट प्रकल्प तिथल्या जे चौदा गावातले काही लोक आहेत त्यांना बरोबर घेऊन काही राजकीय हेतू साध्य करण्याकरता हा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. मला असं वाटतं की तिथले नागरिक आहेत त्यांच्यावर का आमचा रोष नाही, त्यांच्या सुधारणा झाल्या पाहिजे, त्यांना सुखसोयी मिळाल्या पाहिजे, याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काही हरकत असण्याचं कारण नाही. परंतु ती गावं जेव्हा आमच्याकडे तुम्ही देता त्यावेळेला त्या ठिकाणी सुरुवातीला जे सुखसोयी देता येतील, पायाभूत सुविधा द्यायला लागतील, त्याला जवळपास पाच सात हजार कोटी लागणार आहेत. परंतु आमची इच्छा आहे की बाबा हजार दीड हजार कोटी तरी महाराष्ट्र शासनाने सुरुवातीला महानगरपालिकेला दिलं पाहिजे. त्याचबरोबर तिथली लोकांची पाण्याची पिण्याची व्यवस्था कोण करेल? आज त्या ठिकाणी इकडे तल्यात मल्यात अशी ती गावं, इकडं कधी तिकडं कधी दुसरीकडं असं असल्यामुळं त्या ठिकाणी भंगार माफिया दुनियाभरच्या त्या ठिकाणी अतिक्रमण झालेले आहेत. गाव सोडून गावामध्ये गावाचा विकास होऊ द्या, गावाची त्या ठिकाणी पिढ्यानपिढ्या वाढत चाललेल्या आहेत, चार पिढ्या पाच पिढ्या दहा पिढ्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्यांनी त्यांची बांधकामं गरजेपोटी बांधले असेल तो भाग सोडून इतरांनी जे त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे, काही त्या ठिकाणी मोठे मोठे बिल्डर लोकांनी जागा घेऊन मोठे मोठे प्रोजेक्ट केलेले आहेत. आज त्यांना रस्ते द्या, त्यांना फुटपाथ द्या, त्यांना गार्डन द्या, त्यांना सगळ्या सुविधा द्या. या गोष्टी महानगरपालिका नवी मुंबई महापालिकेवर लादणं हे अन्याय नवी मुंबईकरांवर आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी मी सांगितलेलं आहे की पाण्याची व्यवस्था ही महाराष्ट्र शासनाने त्या सुरुवातीला केली पाहिजे, हजार दीड हजार कोटी रुपये दिले पाहिजे. अतिक्रमण जे आहेत त्यांचा त्या ठिकाणी सर्वे करून संबंधितांकडून ते सगळं अतिक्रमण हटवलं पाहिजे. त्याचबरोबर नवी मुंबईकरांवर अन्याय नाही झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, द्यायचे चौदा गावं, महापालिका इकडे मध्ये त्या ठिकाणी कलंबोली, त्याच्यानंतर सॉरी इथं महानगरपालिका, त्याच्यानंतर खारघर, त्याच्यानंतर तलोजा आणि मग ती चौदा गावं. मग तलोजा विभाग आणि कलंबोली आपला क खारघर विभाग तो जर महानगरपालिकेला जोडला तर सलग होईल. ते इकडून तिकडं जायलाच किती किलोमीटर जावं लागेल, अधिकाऱ्यांच्या गाड्यांना पेट्रोल डिझेल वेळ जाईल, त्याचं कोण बघणार? आणि म्हणून नि जर तीच गावं आपल्याकडं घेतलेला निर्णय तर त्याला आर्थिकदृष्ट्या ते बघितलं पाहिजे, भौगोलिकदृष्ट्या बघितलं पाहिजे, भविष्यामध्ये नवी मुंबईमध्ये जी लोकं राहतात त्यांचा विचार केला पाहिजे. एक साईडला फक्त आपण आपल्या राजकीय पोली बांधण्यासाठी की एका बाजूला आपण म्हणतो झोपडपट्टीचा विकास झाला पाहिजे, पुनर्बांधणी झाली पाहिजे, शहरामध्ये जी घरं आहेत मोडकळीस आली ती पुनर्विकास झाला पाहिजे, हे जरी खरं असलं आणि योग्य असलं तरी इथं प्रकल्पग्रस्तांनी शंभर टक्के जागा दिलेली आहे, त्याच्याबद्दल कोण बोलत नाही. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की आम्ही यावेळेला ठरवलेलं आहे की पक्ष आम्ही महायुतीमध्ये आहोत, आमच्या जर प्रकल्पग्रस्तांचे जर पैसे प प्रश्न महाराष्ट्र शासनाने जर सोडवले नाही गरजेपोटी घरांचं, त्याचबरोबर उर्वरित आम्हाला पावणे नऊ टक्के जागा दिली, उर्वरित जागा जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मला तर वाटते आमचे जे प्रकल्पग्रस्त या सरकारच्या बाजूने राहतील की नाही याची शंका त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आम्हाला आमचे आम्हाला तारेवरची कसरत करायला लागेल, म्हणून महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतले पाहिजे. जसं झोपडपट्टीचा विकास झाला पाहिजे, आमची भूमिका तीच आहे. महानगरपालिकेच्या हद्दीमधली जी घरं मोडकळीस आलेली आहे त्याचा पुनर्विकास झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. परंतु इथले ज्या लोकांनी शंभर टक्के जमीन दिली त्याच्याबद्दल मात्र कोण बोलायला मागत नाही. आणि म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीनं आता मी काल कुठेतरी ऐकलं की आदरणीय चौगुले साहेब यांनी काहीतरी प्रेस घेऊन काही गोष्टी सांगितल्या, मला तर वाटते त्यावेळेला चौगुले साहेब आमचे मित्र आहेत, ते नाईक साहेबांबरोबरच होते. आणि म्हणून जर असे सतरा प्लाझा किंवा ते फोर्टीज ह्या ज्या गोष्टी त्यांनी मांडल्यात, मला तर वाटते त्यावेळेला मी जर त्यांच्या जागी असतो तर मी ज्यांनी निर्णय घेतले त्यांना मी सांगितलं असतं की मला वर म्हणजे लोकांसमोर नाही पण कानात नक्की सांगितलं असेल एकांतात की हे साहेब बरोबर नाही म्हणून. आज काहीतरी ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्याच्याबद्दल त्या जरी सत्य असला तरी ते आज बोलून काय त्याचा फक्त दोन दिवस लोक बातम्या ऐकतील, वाचतील, ऐकतील आणि नंतर विसरून जातील लोक. परंतु भविष्यामध्ये आता आपला मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल तयार होणार आहे, मंदाताई त्याच्या पाठीमागे पाठपुरावा करतात, परत ते फोर्टीसारखं झालं तर काय होणार? आणि आता आठ आठ धरलेलं हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज झाला पाहिजे, त्याचा पगार कोण देणार तिथल्या डॉक्टर लोकांचा, औषधोपचाराचा खर्च कोण करणार, इमारत बांधायला जेवढ जो खर्च येणार तो कोण करणार? आज ठाणे महापालिकेला राजीव गांधी हॉस्पिटल जो आहे तिथे मेडिकल कॉलेज आहे, तिथली काय परिस्थिती आहे त्यांचा रिपोर्ट जर बघितलं तर आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून भावनिक होता कामा नये, नवी मुंबईच्या जनतेने पण लक्षात ठेवलं पाहिजे की हॉस्पिटल हे व्हायला पाहिजे.
मेडिकल कॉलेज व्हायला पाहिजे, परंतु सिडकोनी ही नवी मुंबई वसाहत वसवलेली आहे. सिडकोनी फुकट भूखंड फुकट दिला पाहिजे, इमारतीला बांधायला पैसे सिडकोनी दिलं पाहिजे, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने निधी दिला पाहिजे, केंद्र सरकारने निधी दिला पाहिजे, तरच हे शक्य आहे. नाहीतर विनाकारण काही जे काही जरी करात घसलो असलो तरी शक्य नाही. आणि म्हणून या ठिकाणी पाच रुपये मीटरनी सिडकोनी जागा घेतलेली आज पाच लाख रुपयांनी विकतायत. एवढा फायदा जो घेतोय सिडको, तर ते भ्रष्टाचारामध्ये त्याचा बराचसा जातो. मग महाराष्ट्र शासनाची काही योजना असेल, केंद्र सरकारच्या काही योजना असतील, विमानतळ बनवणं, रेल्वे तयार करणं किंवा तुमचं मेट्रो करणं, मग ह्या सगळ्या गोष्टी मेट्रोमध्ये कधी लोक जातील जिवंत राहिल्यावर, रेल्वेमध्ये कधी बसतील तर ते जिवंत राहिल्यावर, विमानात कधी बसतील तर जिवंत राहायला पाहिजे. मग आरोग्याची व्यवस्था कोणी केली पाहिजे? सिडकोनी केली पाहिजे. आज एन एम टी आपली प्रत्येक वर्षाला किती कोटी रुपये नुकसानात आहे, मग सिडकोचे प्लॉटला भाव मिळाला पाहिजे. मग त्यातून उलव्याला गाड्या न्यायची गरज काय, उरणला गाड्या न्यायची गरज काय, पनवेलला गाड्या न्यायची गरज, खांदेश्वरला गाड्या न्यायची गरज काय, तुमचा खारघरला गाड्या न्यायची गरज काय, डोंबिवलीला गाड्या न्यायची गरज काय, मीरा भाईंदरला गाड्या न्यायची गरज काय. खर्च आपला, आपण नवी मुंबई महापालिकेच्या परिवहन व्यवस्थापकांना पैसे द्यायचे, त्यांना ख त्यांना निधी द्यायचा, आपल्या लोकांनी टॅक्स भरायचा आणि आपलं लोक परिवहन उपक्रम चालवायचं, आणि त्याची सुविधा कोणाला? सिडको हद्दीतल्या लोकांना. मग सिडको पैसे कमवणार. आज एस टी आपली एन एम टी गेली की सिडकोचा रेट वाढतात, घराचे रेट वाढतात, प्लॉटचे रेट वाढतात, मग त्यांनी फायदा करायचा आणि नुकसान कोणा कोणाचा? महानगरपालिकेचा. हा व्यवहार काय मला समजत नाही. हे सुपीक डोक्यात कल्पना कोणाच्या? आणि विनाकारण अनाठाई वरिष्ठ काहीतरी सांगतील, कोणीतरी आदेश देईल आणि महानगरपालिकेचे प्रशासक किंवा आधीचे आयुक्त यांनी ते ऐकायचे, हे बरोबर नाही. माझं तर ठाम म्हणणं आहे की सिडको अजिबात सिडकोला सोडायचं नाही. सिडकोनी आपल्याला या हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजला पैसे दिले पाहिजे, सर्व जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे, तरच ते बरोबर आहे. त्यांनी त्यांनी इकडं वसाहती निर्माण करायच्या, फायदा कमवायचा, निघून जायचं, आणि मात्र महानगरपालिकेतला भुर्दंड. आणि मग ह्या चाललेल्या गोष्टी फार ग गंभीर आहेत आणि मला तर वाटतं ह्या अशा गोष्टी घडत राहिल्या तर नवी मुंबई महानगरपालिका डबघाईला आल्याशिवाय राहणार नाही. शास कर्मचाऱ्यांना पगार द्यायला इथं राहणार नाही. आता आपण नवीन नवीन ऐकतो, मागे मी बघतोय की बऱ्याचशा गोष्टी मला सांगायच्या आहेत, पण आज या ठिकाणी एवढंच सांगतो की चौदा गाव घेताना मी ज्या सूचना केलेल्या आहेत आयुक्तांना, त्या सूचना त्यांनी मान्य कराव्या आणि शासनाला तसं कळवावं. आम्ही शासनातला, आमचे अजितदादा पवार गटातले राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहे, उपमुख्यमंत्री आहेत, आम्ही साहेबांना सांगू की तुम्ही जो निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी किंवा कॅबिनेटने घेतलं असेल ते आम्हाला मान्य जरी असलं तरी देखील नवी मुंबईकरांवर अन्याय होणार नाही याची खबरदारी तुम्ही घेतली पाहिजे. त्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या मी सूचना केलेल्या आहेत, ते सूचनाचं पालन केल्यानंतरच त्या सूचना तुम्ही ती चौदा गावं नियमित करावी, त्यांना घ्यावं, अन्यथा सध्या त्याच्यावर तात्काळ कारवाई करू नये. धन्यवाद. की हा जो निर्णय चौदा गावाचा झालेला आहे ते चौदा गावाचा निर्णयाची अंमलबजावणी करत असताना मी जे सूचना केलेल्या आहेत, हजार दीड हजार कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने द्यावं, अतिक्रमण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं संबंधितांकडून ते काढून घेण्यात यावेत. त्याचबरोबर खारघर आणि तलोजा हा एरिया आपल्याकडे द्या देण्यात यावा आणि पाण्याची व्यवस्था ही कोण करेल या सगळ्या गोष्टीचा विचार महाराष्ट्र शासनाने केला पाहिजे. आणि प्रशासक म्हणून आयुक्तांनी हे किती प्रेशर आलं किंवा किती दबाव आला किंवा राजकीय लोकांनी काही जरी सांगितलं तरी महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक यांनी ऐकू नये.